अकोले तालुक्यातील गणोरे येथेही होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोरोना रोगाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता येथील ग्रामस्थांनी शासनाचे सर्व नियम पाळून हिंदू धर्माचे रक्षण करण्याकरता हा सण साजरा केला. यावेळी ग्रामस्थांनी मनोभावे होळीची पूजा करून कोरोनाचे संकट दूर होण्याची प्रार्थना केली. फाल्गुन महिना येताच चहूबाजूने होळीचे रंग दिसू लागतात. ठिकठिकाणी होळी सणाचे आयोजन सुरू होते. होळी हा हर्षाचा, उत्साहाचा व रंगाचा सण आहे. होळी म्हणजे थंडीच्या दिवसात आपल्याला उष्णता देणाऱ्या अग्निदेवतेला केलेला नमन व ऋतुराज वसंताचे स्वागत असेच असते. मात्र मागील काही वर्षांपासून ऋतूने विविध प्रकारचे रंग दाखवल्याने सणांचे महत्त्व बदलत चालले आहे. आता सध्या मागील वर्षापासून कोरोनाच्या संकटाने तर सण उत्सवांवर निर्बंध लागत आहे. त्यामुळे सणांचे महत्त्व कमी होत आहे. तरीही आपली संस्कृती टिकून राहावी या उद्देशाने अनेक ठिकाणी साध्या पद्धतीने का होईना सण उत्सव साजरे होत आहे. अशातच अकोले तालुक्यातील गणोरे येथील ग्रामस्थांनी साध्या पद्धतीने का होईना होळी सण साजरा केला आहे. यावेळी पंचायत समिती सदस्य संत नामदेव आंबरे, भानुदास आंबरे, अशोक आंबरे, सोमनाथ आहेर, गौतम घोसाळे, मच्छिंद्र सोनवणे, भगवान मुळे आदींच्या उपस्थित होळीचे पूजन करण्यात आले. SCN न्यूजसाठी राजेंद्र आंबरे.
आणि म्हणून सगळे सणवार हे कमी प्रमाणे व्हायला याचं कारण ही जगावर ही करोनाची महामारीची लाट आलेली. प्रत्येकाला आपण जगलो पाहिजे, आपण सुरक्षित राहिले पाहिजे. म्हणून या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी जगाला उपदेश करता का घरी राहा, सुरक्षित राहा. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे हे सुद्धा विनंती करतात आणि जगाला सांगतात का आपण घरी राहा. इथं लहान मोठं कोणी नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण पारंपरिकपणाने हा हिंदूचा धर्म असल्यामुळे आपण ही होळी या शत्रू म्हणजे वीर असतो तर तो आपलं पालन पोषण करतो. त्यासाठी आम्ही हे वीर बंद केले उद्या. आणि मुलं, लहान मुलं आपण घरी जेजुरीची जी आपण तळी भरतो ती उद्या घरी भरायची, त्या मुलाला घरीच कार्यक्रम करायचा. होळी सुद्धा आम्ही बंद केली. आणि हे संकट झाल्यानंतर पुढल्या वर्षी आम्ही मोठी होळी करू. या गावातील तरुण मोठे उत्सव असतात, महिला असतात, आमच्या जवळ 200-300 मुलं वीर निघत असतात. म्हणून सकाळी मी आता माईकवर सांगितलं की उद्या वीर बंद ठेवा. लोक ऐकतात, हा खरा हा धर्म या गावचा. आणि म्हणून उद्याचा वीर बंद आहे. उद्या तळी उद्या घरी भरून बोंबला रे बोंबला, करुणा टळून जाऊ द्या.